नमस्कार मंडळी, घराच्या मंदिरात जळणारा दिवा आणि घंटी रोज धुण्याने प्रत्येकाने काळजीपूर्वक ऐका, नाहीतर संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल. चुकूनही तुमच्या देवघरातील मूर्ती आणि दिव्यासोबत ही चूक कधीही करू नका, नाहीतर होईल विनाश, घरात येईल दारिद्र्यपणा आणि गरिबी. हो, कदाचित तुम्हीही या चुका करत करत असाल आणि त्यामुळेच तुमच्या घरात प्रगती होत नाही, पैसा येत नाही, घरात गरिबीचे वातावरण निर्माण झाले, वारंवार प्रयत्न करून यश मिळत नाही, तर त्यामागचा कारण आहे हे आज जाणून घेऊया. काही लोक पवित्र वस्तूचा आदर करून त्या मंदिरात ठेवतात आणि तिथे सर्वात मोठी चूक करतात. म्हणून प्रिय भक्त हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की पूजेच्या मंदिरात कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या वस्तू ठेवू नयेत. तसेच मंदिरात दिवा किती वाजता लावावा, दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा, घंटी सकाळी वाजवावी या संध्याकाळी, तसेच शंख केव्हा आणि किती वेळा वाजवावा, शंख वाजवताना कोणता मंत्र म्हणावा, ही सर्व माहिती या सर्व गोष्टी आम्ही एकामागोमाग एक या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आज आपण हेही पाहणार आहोत की पूजेच्या मंदिरातील दिवा रोज धुवावा की नाही, मंदिरात किती मूर्त्या ठेवाव्या, या सात आठ महत्त्वाच्या गोष्टीचा सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये आज आपण करणार आहोत. म्हणून या महत्त्वाच्या माहितीचा लाभ घ्या. बऱ्याच जणांना प्रश्न पडणार, प्रश्न म्हणजे रोज आम्ही खूप पूजा करतो पण त्याचा काही फायदा होत नाही, उलट नुकसान होतं. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा करत आणि त्याचा लाभही मिळतो. पण तुम्हाला माहिती आहे का, लहान चुका तुमच्या पूजेच्या संपूर्ण फळ फायदा मिळवण्यात अडथळा आणू शकतात. या चुका न कळत होतात आणि आपण त्या दुर्लक्ष करतो. आपल्या शास्त्रामध्ये या गोष्टीचा विशेष उल्लेख केला गेला आहे, जेणेकरून आपण पूजेमध्ये पूर्ण फल प्राप्त करू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घराच्या मंदिरातील दिवा आणि घंट्याच्या योग्य उपयोग व त्यादेखील देखभालीबद्दल चर्चा करू. दिवा रोज धुवावा या आठवड्यातून एकदा दोन वेळा किंवा धु धातूचा दिवा असेल तर तो कधी स्वच्छ करावा, तसेच मातीचा दिवा असेल प्रसंगी वापरावा. मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी असावी, घंटी किती वेळा वाजवावी आणि केव्हा वाजवावी, संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवावी का, ह्या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. पण त्याआधी व्हिडिओमधील अजून पुढे जाण्याआधी आम्ही तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये माता लक्ष्मीच्या कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जय लक्ष्मी महालक्ष्मी असे नक्की लिहा. सर्वप्रथम आपल्या मातीच्या दिव्याबद्दल बोलू. हा दिवा सकाळी आणि इतर दिवाळी आणि इतर धर्मा धार्मिक सण पूजा अनुष्ठान यासाठी प्रामुख्याने वापरला जातो. घराच्या मंदिरात किंवा दाराजवळ हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. पण मंदिरात ठेवल्यास यासोबत काही नि नियम जोडले असतात. मातीचा दिवा शुभतेचे प्रतीक मानला जातो. तुम्ही तो घराच्या मंदिरात वापरू शकता, कारण तो कोणत्याही वास्तुदोषाला कारण ठरत नाही. पण तो वापरण्याचा एक नियम आहे. मातीचा दिवा एकदा जाळल्यानंतर तो पुन्हा मंदिरात ठेवू नये. तसेच प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरणे शुभ मानले जाते. यापुढे व्हिडिओमध्ये पाहू की मंदिरातील घंटी कधी आणि कशी स्वच्छ करावी, तसेच ती किती वेळा वाजवावी, म्हणून व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धातूचा दिव्याबद्दल बोलायचे झाल्यास तुम्ही पाहिले असेल की लोक पितळ किंवा तांब्याच्या दिव्याचा वापर करतात. हे दिवे केवळ सुंदर दिसतात असे नाही, तर त्याचे धार्मिक महत्त्व आहे. तर दिवे हे वापरत असाल तर त्याची स्वच्छता फार महत्त्वाची आहे. हे दिवे रोज धुवून स्वच्छ केले पाहिजे. सर्वोत्तम उत्तम उपाय म्हणजे गंगाजलाने त्याची शुद्धी करणे. गंगाजलाने धुतल्यास दिव्याची पवित्रता आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. ह्या सवयीत अंतर्भूत करा, कारण आठवड्यातून तो एक दोन वेळा धुण्याचे त्याची पूर्ण शुद्धी होत नाही. आता घराच्या मंदिरातील घंटीसंबंधी बोलू. घराच्या मंदिरात सहसा पितळेची घंटी असते. पितळेच्या घंटीचा आवाज सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतो. घंटी कधीही दक्षिण दिशेस वापरू वापर करू नये, कोणता अशुभ मानला जातो. घंटी योग्य स्थान म्हणजे पूजास्थळाच्या जवळ किंवा मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ गरुडाचे कोरीव काम असते. घंटी सर्वात शुभ मानली जाते आणि ती सर्वोत्तम मानली जाते. आता पाहूया घरात घंटी किती वेळा वाजवावी. भोग अर्पण करताना घंटी पाच वेळा वाजवावी, यामुळे देव भोग लवकर स्वीकारतात. पूजेच्या वेळी घंटी सात किंवा फार वेळा मोठ्या आवाजात वाजवू नये, ती केवळ तीन वेळा वाजवावी. घंटी नेहमी उजव्या हाताने वाजवावी आणि तोंड समोरच्या दिशेने असावेत. घंटी दक्षिण दिशेस ठेवू नये, कारण ती कोणत्याही पूजेच्या सामग्रीसाठी अशुभ मानली जाते. मंदिरात घंटी ठेवताना तिचे तोंड पूजास्थळाच्या दिशेने असावे. घंटी फक्त सकाळच्या पूजेमध्ये वाजवावी, संध्याकाळच्या पूजेची घंटी वाजवणे शुभ मानली जात नाही. या नियमाचे पालन केल्यास तुमची पूजा अधिक फलदायी होईल. याचसोबत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही मंदिरात जाता तेव्हा मंदिरात जाता विशेष बाहेरील बा मंदिरातील तेव्हा प्रवेश करताना घंटी वाजवावी. मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवण्याची गरज नसते. घंटी वाजवल्याने हेच दर्शवते की तुम्ही मंदिरात प्रवेश करत आहात, यांची उपस्थिती दर्शवत आहात. एकदा घंटी वाजवल्याचा अर्थ असा होतो की तुम्ही देवांच्या दरबारात प्रवेश केला आहे आणि तुम्ही पूजा सुरू करत आहात. जर तुम्ही दोन वेळा घंटी वाजवली तर याचा अर्थ होतो की तुम्ही तुमची प्रार्थना दोन वेळा घंटी वाजवली तर तुमची प्रार्थना किंवा मनातील गोष्ट देवासमोर मांडत आहात. आता तुम आम्ही तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहोत ज्या कदाचित तुम्हाला कोणीच सांगणार नाही, म्हणून या गोष्टी तुम्ही लक्षपूर्वक ऐका, ज्यामुळे तुम्ही देवाला सहज प्रसन्न करू शकता. आता जाणून घेऊया देवघराशी संबंधित काही महत्त्वाची. सर्वप्रथम पूजेच्या वेळी तुमचे तोंड नेहमी पूर्व दिशेला आले पाहिजे. ही दिशा शुभ मानली जाते, कारण यामुळे वातावरण सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तथापि पश्चिम दिशेकडे तोंड करूनही पूजा करत येतो, पण पूर्व दिशेला बसणे सर्वात शुभ लाभदायक आहे. लक्षात ठेवा, घराच्या पायऱ्याच्या दिशेला बसणे सर्वात लाभदायक आहे. घराच्या पायऱ्याच्या जवळ पूजाघर किंवा मंदिर बांधणे शुभ मानले जात नाही. यामुळे पूजास्थळी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. या संदर्भातील काही नियम. देवघरातील किंवा मंदिरातील देवांचे आसन नेहमी उंच असले पाहिजे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही बसत आहात त्यांच्या जागेपेक्षा देवांचे आसन किमान दहा इंच उंच असावे.
देवांच्या मूर्तीची स्थापना जमिनीवर करू नये, कारण ते शु अशुभ मानले जाते. त्यामुळे देवांचे आसन उंच ठेवावं, जेणेकरून पूजास्थळी सकारात्मकता टिकून राहतील आणि ऊर्जा प्रवाह योग्य दिशेने राहील. दुसरा, पूजेच्या वेळी नेहमी गालीच्या किंवा चटईच्या वर बसावे. हे केवळ सुखदायक असते, पण यामुळे पूजा करताना एकाग्रता आणि श्रद्धाही वाढते. भक्त छोट्या आसनावर बसूनही पूजा करू शकता, पण हे सुनिश्चित करा की तुमचे आसन देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे. यामुळे देवावरील श्रद्धा आणि आदर व्यक्त होतो. शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा क घरात कधीही कोमजलेले किंवा वाळलेले फूल ठेवू नये. असे फूल पूजेसाठी अशुभ मानले जाते. नेहमी ताजे आणि उमलेले फुलच पूजेमध्ये वापरावेत. जेव्हा पूजा घरातील फुले कोमजतात किंवा काळी पडतात, तेव्हा ती फुले मातीच्या पुरणाचा सल्ला दिले जातो, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुमच्या घरातील पवित्रता टिकून राहते. मित्रांनो, ज्या खोलीत तुम्ही झोपता त्या खोलीत कधीही घराचे मंदिर बनवणे योग्य मानले जात नाही. जर झोपण्याच्या खोलीत मंदिर बांधण्याशिवाय पर्याय नसेल तर तुम्हाला तेच करायचे असेल तर रात्री मंदिर झाकून ठेवा. तुम्ही मंदिराजवळ पडदाही लावू शकता. या नियमाचे पालन केल्यास घरात शांतता आणि समृद्धी राहते आणि तुमच्या पूजेमध्येही माळ एकाग्रता प्राप्त होते. सनातन परंपरेनुसार कोणत्याही देवी देवतांची पूजा कधीही काळे कपडे परिधान करू नये. असे मानले जाते की काळे कपडे घातल्याने मनात नकारात्मक विचार संपन्न उत्पन्न होतात, जे पूर्वेला ऊर्जेला प्रभावित करू शकतात. त्यामुळे नेहमी शुभ आणि हलक्या रंगाचे कपडे परिधान करा, ज्यामुळे मन शांत आणि सकारात्मक राहतील. मित्रांनो, सर्वप्रथम आपण घराच्या पूजा मंदिरात ठेवण्याशी योग्य नसेल काही वस्तूबद्दल माहिती जाणून घ्या. पहिली गोष्ट म्हणजे घराच्या पूजा मंदिरात म्हणजे देवघरात एकही देवी देवतांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. यामुळे ऊर्जा संतुलन एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. यामुळे ऊर्जा संतुलन बिघडू शकते आणि पूजेचा परिणाम कमी होऊ शकतो. फक्त एक मूर्ती किंवा फोटो ठेवा, जेणेकरून भगवंताची ऊर्जा योग्य प्रकारे तुमच्या जीवनात होईल. आता बघू दुसरी गोष्ट म्हणजे ती म्हणजे असे की शिवलिंगाच्या पूजेसंदर्भात काही महत्त्वाचे नियम आहेत. घराच्या शिवलिंग ठेवणे अत्यंत पवित्र मानले जातो, पण त्यासाठी योग्य दिशा आणि पद्धत पाळणे आवश्यक आहे. शिवलिंग नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे, जेणेकरून त्याची पूजा योग्य परिणाम देईल. शिवलिंगाची गर्दीच्या किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवू नये. आता तिसरी गोष्ट अशी जी की देवतांच्या तुटलेल्या मूर्ती ती मंदिरात किंवा देवघरात ठेवू नयेत. पूजेच्या ठिकाणी ठेवलेली मूर्ती किंवा फोटो नेहमी सुरक्षित असले पाहिजे. जर एखादी मूर्ती किंवा फोटो तुटलेले असेल तर ते पूजा स्थानावरून काढून टाका. तुटलेली मूर्ती देवांच्या पवित्रतेला बाधा जणू आणू शकते आणि त्यास्थळी ऊर्जा प्रभावित होऊ शकते. त्यामुळे अशा मूर्तीने योग्य प्रकारे विसर्जित करा, जेणेकरून घरात ऊर्जा राहील. पूजास्थळी शंख, गोमती चक्र आणि एका पात्रात पाणी ठेवणे शुभ मानले जाते. सकारात्मक शंख म्हणजेच भगवंताच्या आशीर्वादाची ध्वनी मग तसेच गोमती चक्र घरात समृद्धी आणते. म्हणजे पाणी हे घरातील ऊर्जा शुद्ध ठेवते आणि पाण्याला नियमित बदलत राहा. शंख व गोमती चक्र स्वच्छ ठेवा. पूजास्थळ नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवा. अस्वच्छतेमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे पूजेचा प्रभाव कमी होतो. दररोज पूजास्थळी स्वच्छता ठेवा, जेणेकरून वातावरण सकारात्मक राहील. पूजास्थळ व्यवस्थित आणि सुंदर ठेवा, जेणेकरून ध्यान करताना अडथळे येऊ नये. पूजास्थळ घरात योग्य ठिकाणी असावे. घराच्या उत्तर पूर्व दिशेत पूजास्थान ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. ही दिशा घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि पूजेचा प्रभाव वाढवते. पूजास्थळ कधीही बेडरूम किंवा स्वयंपाकघराच्या जवळ ठेवू नये, कारण अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असू शकते. पूजास्थळांचा आजूबाजूने वातावरण स्वच्छ आणि शांत असावे, जेणेकरून पूजा आणि ध्यान यामध्ये कोणताही व्यत्यय येऊ नये. आता दिव्यासंबंधित काही नियम. दिवा कोणत्या दिशेला लावावा? दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून लावणे शुभ मानले जाते. दक्षिणेला तोंड करून दिवा लावू नये, कारण ती दिशा यमाची मानली जाते. तेल किंवा तूप कोणतेही वापरावे. पूजा दिव्यासाठी शुद्ध तूप सर्वात श्रेष्ठ मानले जाते. त्यानंतर तिळाचे तेल अतिशय पवित्र मानले गेले आहे. रोज रोज वेगवेगळा तेल बदलणे टाळावे. दिव्याची वात कशी असावी? कापसाची वात नेहमी उत्तम मानली जाते. दक्षिण अभिमुखी दिवा लावताना पित्रांसाठी एकाच वात लावताना, देवासाठी दिवा लावताना दोन किंवा चार किंवा पाच वाती लावणे शुद्ध मंगलकारी मानले जातात. दिवा कधी लावावा? सकाळी पूजा झाल्यानंतर व संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी दिवा लावणे आवश्यक आहे. दिवा ला लावल्यानंतर जो विझू नये, पूर्णतेने जळावा हे शुभ मानले जाते. मध्ये विझला तर पुन्हा नवा दिवा प्रज्वलित करावा. दिव्याजवळ शुद्धता व नियम. दिव्याखाली आसन ठेवायचे. दिव्याजवळ चुकूनही चप्पल, झाडू किंवा कचरा ठेवू नये. दिव्याला हात लावण्यापूर्वी हात धुवावे. तसेच तुपाचा दिवा, गाईचा तूप, शुद्ध तूप देवांचा उजव्या हाताला ठेवावा. म्हणजे आपण देवाकडे तोंड करून बसलो तर आपल्या डाव्या हाताला पण देवताच्या उजव्या हाताला बाजूला ठेवावा. तुपाचा दिवा मंगल, सुख, समृद्धीचा, लक्ष्मी प्राप्तीसाठी मानला जातो. तसेच तेलाचा दिवा म्हणजे तिळाचे तेल किंवा सरसो देव तेल डाव्या हाताला देवावे, तोंड करून बसावे तर आपल्या बाजूला व्हावा, देवाच्या डाव्या बाजूला, हे लक्षात ठेवा. तेलांचा दिवा नकारात्मक शक्ती, दारिद्र्य, दुष्ट शक्तीचा नाश करण्यासाठी मानला जातो. दिवा लावताना शुभं करोतु कल्याण हा मंत्र नक्की म्हणा. ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. काही चुकली असेल तर माफ करा. श्री स्वामी समर्थ.